म्हणून थोडंसं साईडला नाही काय करायचं, मुलं अभ्यास म्हणजे फक्त ई व्ही एस आहेच ते घोकंपट्टी करतात आणि घोकंपट्टी या ह्याच्यामध्ये एक्झाम फील्डमध्ये नको आहे. मुलांना अंडरस्टँडिंग करून ते काय आहे समजून घेऊन त्याचा आन्सर काय आहे हे समजणं म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे. आता एखाद्याची डेफिनेशन पाठ केली म्हणजे ती घोकंपट्टी झाली, पण त्या डेफिनेशनमध्ये अनेक हे असतात, ते समजून घेऊन घेणं म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे. पहिलीपासूनच मुलांना कॉम्पिटेटिव्ह एक्झामला बसवणे आणि त्यांच्याकडून अभ्यास करून घेणे हे खूपच चांगले आहे. मी माझ्या मुलांना बसवलेलंच आहे. आणखीन सांगायचं म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये ऑल सब्जेक्ट इन्व्हॉल्व आहेतच, विशेष करून त्याच्या त्याची पण प्रॅक्टिस करून घेतलीच जाते इथं.
कारण आत्ताचं युग आहे.
ठीक आहे, एवढंच बोलून.
या स्पर्धात्मक युगामध्ये मुलांनी आपल्या तग धरला पाहिजे यासाठी मी न म्हणजे जेव्हा प फर्स्ट स्टँडर्डपासून मी मुलांना बसवते. त्यांना पहिला भरपूर प्रॉब्लेम आले की इंग्लिशचा क्वेश्चन हा वाचून अजिबातच समजत नव्हता. जेव्हा मी घरी अभ्यास घ्यायचे, मराठीतून विचारायचे, तेव्हा त्यांना उत्तर यायचं. पण तरी पण मी असं म्हणजे विचार न करता मुलांना पुढं प्रोत्साहन दिलं बसायला. Thank you.